महाराष्ट्राची राजकीय रणभूमी पुन्हा तापणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत. मतदारसंघात राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला धक्का बसला होता. अनेक ठिकाणी महायुतीच्या भाजपातील दिग्गज नेत्यांचा पराभव देखील झाला होता. याला कारण मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षण असल्याचं देखील बोललं जातं. हीच गोष्ट लक्षात घेत विधानसभेच्या अगोदर महायुती सरकारने लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणली. या योजनेचा भरपूर फायदा महायुतीला झाला आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं. मात्र आता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एका बाजूला भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी महायुती, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार गटाची राष्ट्रवादी आणि काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडी. महायुतीला सत्तेचं बळ आहे, मंत्रिमंडळातील ताकद आहे आणि प्रशासनाचा अनुभव आहे. तर महाविकास आघाडीकडे जनतेतील सहानुभूती, आंदोलने आणि स्थानिक पातळीवर काम करणारे कार्यकर्ते ही भांडवल आहेत. गावोगावी, गल्लीबोळात चर्चा एकच प्रश्नावर सुरू आहे, यावेळी पारडं कोणाचं जड होणार? राजकीय जाणकार सांगतात, ग्रामीण भागात महायुती आघाडीवर राहू शकते, तर शहरांमध्ये काँग्रेस, शिवसेना, एन सी पीचं समीकरण अजूनही प्रभाव दाखवू शकतं. पण निवडणुकीत मतदारांच्या मनातलं कोण उलगडू शकतं? विकासाचे आश्वासन की स्थानिक नेत्यांचा दबदबा? जातीय आणि सामाजिक समीकरणं ही जनतेतला रोष? ही निवडणूक फक्त नगरसेवक किंवा पंचायत समिती सदस्यांची नाही, तर महाराष्ट्राच्या पुढील राजकीय भवितव्याचा पाया ठरणारी निवडणूक आहे. महायुतीची ताकद जनतेला भुरळ घालेल का, की महाविकास आघाडी पुन्हा एकदा शक्तिशाली पुनरागमन करेल? उत्तर काहीही असो, महाराष्ट्राची ही निवडणूक नक्कीच रंगतदार ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणाचं पारडं जड पडेल, महाविकास आघाडी की महायुती?